नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. माझ्या मुलीसाठी मीशोवरून मी काही ड्रेस मागवलेले आहेत, तर त्याचा रिव्ह्यू मी आज तुमच्याशी शेअर करते. तर काही जे ड्रेस आहे ते खरंच चांगले आलेत, काही ड्रेस आहेत तर ते तुम्ही मागवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे हेही तुम्हाला सांगेल, <clears throat> कारण साईजमध्ये थोडंफार कमी जास्त आलं आहे. तर मग चला तुम्हाला सगळ्यात पहिला ड्रेस दाखवते. हे पहा, हा तो ड्रेस आहे, दिसायला छान आहे. याचा जो शर्ट आहे ना, हे पहा, असा व्हाईट शर्ट आणि वरून त्याच्यावरती घालायला हा फ्रॉक. पण आता ह्या ड्रेसचं तुम्हाला एक सांगते की हा ड्रेस मी मागवला होता 8 ते 10 वर्षाचा, पण येताना याची जी साईज आहे तसं ते 8 ते 10 वर्ष म्हणताय, पण ही जी साईज आहे ही 6 ते 7 वर्षाच्या मुलीला होईल अशी आहे. तर बाकी ह्याचं कापड चांगलं आहे, ड्रेस चांगला आहे. आता फक्त ह्याचा एक साईज इश्यू सोडला तर बाकी हा ड्रेस छान आहे. तुम्हाला मागवायचा तर तुम्ही मागवू शकता, अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहे. आता पुढचा जो ड्रेस आहे तो पार्टीवेअर आहे. असा सुंदर दिसणारा हा पार्टीवेअर आहे. ह्याच्यासोबत ही छान पर्स मिळते. काळ्या रंगाचा ड्रेस आहे आणि त्याच्यावरती असं राणी कलरच्या ह्या टिकल्या लावलेल्या आहेत आणि रात्रीच्या वेळी किंवा पार्टीसाठी घालायला खरंच छान ड्रेस आहे. आता ह्याचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगते, बाकी सगळं याचं छान आहे, कापड वगैरे चांगलं आहे, कारण पार्टीवेअर आहे म्हटल्यावर वेल्वेटचं कापड असतं, तर तसं हे वेल्वेटचं कापड आहे. त्याच्यावरती ह्या टिकल्या आहेत आणि टिकल्यासुद्धा सॉफ्ट आहेत, टोचणाऱ्या नाही आहेत. फक्त ह्याचा जो प्रॉब्लेम होता तो असा होता की हा साईज इश्यू फक्त याचा आला, कारण मी 8 ते 10 वर्षाच्या मुलींसाठीचा मागवला, पण हा सुद्धा येताना थोडासा छोटा आला आहे असं मला वाटतंय, किंवा मग हा असेल 8-10 वर्षाच्या मुलीचा. माझी मुलगी थोडी उंच आहे त्यामुळे तिला हा थोडा छोटा वाटत होता, पण बाकी हा ड्रेस चांगला आहे. ह्याच्यात जशी शिलाई वगैरे व्यवस्थित आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. ही पर्स ह्याच्यासोबत मिळते. जर मागवायचं असेल तर तुम्ही हा ड्रेस मागवू शकतात. आता तो पुढचा ड्रेस आहे, हे पहा, हा फ्रॉक आहे. छान दिसतोय हा फ्रॉक. परत याची साईज वगैरे सगळं व्यवस्थित आहे, फ्रॉकचं कापड चांगलं आहे. तर हा जो फ्रॉक आहे याचं कापडसुद्धा चांगलं आहे. फ्रॉकचा जो वरचा भाग आहे याचं हे जे कापड आहे ते होजेरी आणि सिंथेटिक असं मिक्स आहे आणि हा जो खालचा भाग आहे तर हे पूर्ण सिंथेटिक कापड आहे, म्हणजे याला प्रेस वगैरे करण्याची गरज नाही, आपण कसंही धुवू शकतो. त्यानंतर ह्याच्यासोबत हा बेल्ट आलेला आहे, हे पहा. तर फ्रॉकला पुढून असं आपल्याला हा बेल्ट लावता येतो आणि फ्रॉकची साईजही व्यवस्थित आहे, कापडही चांगला आहे आणि रेटसुद्धा रिझनेबल आहे. हा फ्रॉक तुम्ही जरूर ट्राय करून पाहू शकता. म्हणजे हा फ्रॉक तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्ही बिनधास्त मागवा. चला आता तुम्हाला पुढचा प्रोडक्ट दाखवते. पुढचा जो ड्रेस आहे तो हे पहा असा आहे.
ह्याचं कापड छान आहे. मगाशी जो मी पिंक कलरचा तुम्हाला फ्रॉक दाखवला त्याच्यात कसं होतं, हा वरचा ड्रेस वेगळा आणि खाली आतमध्ये एक वेगळा टी शर्ट होता. ह्याचं तसं नाही आहे. ह्या शर्टला जोडून हा जो फ्रॉक आहे, कापड याचं सिंथेटिक आणि होजेरी असं मिक्स आहे. छान सॉफ्ट मऊ असं कापड आहे. फक्त ह्याचा साईज इश्यू आला. तर तुम्ही जर तुमच्या मुलांसाठी ड्रेस मागवत असाल हे मीशोवरून, कारण बऱ्याचदा कसं होतं काही कट साईज असतात, काही फुल साईज असतात. तर हे जे ड्रेस आहेत हे मला कट साईज वाटत आहेत, कारण मी 8 ते 10 वर्षाच्या मुलींसाठीचं मागवलं, पण येताना बहुतेक 8 वर्षाच्या मुलीसाठीचंच आलं. तर कदाचित मागवताना 10 ते 12 वर्षाचं असं मी मागवायला पाहिजे होतं, किंवा जर तुम्ही हे मागवत असाल तर 10 ते 12 वर्षाचं म्हणजे तिचं जे वय आहे किंवा तुमच्या मुलांचं जे वय आहे त्याच्या थोडंसं पुढचं असं मागवा, म्हणजे येताना ती साईज बरोबर येईल. पण ह्याचं कापड खरंच छान आहे, ड्रेससुद्धा दिसायला सुंदर दिसतोय. सगळे कपडे आहेत अगदी रिजनेबल प्राईसमध्ये आहेत. जर तुम्हाला मागवायचे असतील ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक असं टाईप करून कमेंट करू शकता. तुम्हाला मी ह्या सगळ्या ड्रेसची लिंक आहे ती देईन, ती तुम्हाला तुमच्या इनबॉक्समध्ये मिळून जाईल, किंवा मग मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याच्या सगळ्या लिंक टाकून ठेवल्या आहेत, तुम्ही तिकडूनही हे परचेस करू शकतात. किंवा तुम्ही मला लिंक असं कमेंट केलं तर मी त्या स्पेसिफिक ड्रेसची लिंकसुद्धा तुम्हाला पाठवेल. तर मग हा होता आजचा व्हिडिओ. तर हे काही मी ड्रेस वगैरे घेतले होते तर त्याचे तुम्हाला एक प्रामाणिक रिव्ह्यू दिला. बाकी तुम्हाला जर परचेस करायचे असतील तर लिंकवरती जाऊन तुम्ही ते परचेस करू शकतात. चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.